मॉर्निंग मित्रांनो, तर आहे दिवस आहे दुसरा संडे.
तो चलिए शुरू करते हैं.
मला फर्स्ट निखिलचं घर दाखवतो, घर कसं आहे. हे बघा, हे घर आहे. आम्ही गाव मुंबईवर आलो तर गाड्या आहेत दोन, दादूची आणि राहुलची. हा घर आहे पुढे, घराच्या समोर अंगण आहे. हे बघा, हे उघडे आहे, अजून आंघोळ नाही झाल्या त्या लोकांच्या. वाजले बघा किती, 12 वाजत आले. सिक्स पॅक दाखवते भाऊ. तर घराच्या समोर ही ओटी बोलतात, घराच्या समोर तसं ते. हा हॉल आहे. ही निखिलची छोटी बहीण दिघे. हा अतरंगी माणूस आला तर थोडंसं इथे आलो. आणि इथे वरती हा बोलला तो वरती पण जागा आहे थोडीशी, तिथे माणूस झोपू वगैरे शकतो. वरती पॅसेज आहे तसं थोडं. तर हा एक बेडरूम, हा एक बेडरूम आणि हा हे बघा.
माझ्या दोन्ही जीवनात मित्रांची कोलगेट एकसाथ घेतोय मी. इकडे बघायला या, बघायला या.
आणि इथे हा किचन.
पहिला बंटीची कोलगेट काढतो.
काकी जेवण बनवलं इथे. गॅस आहे आणि इकडे चूल आहे.
मिनी फोटोशूट चाललाय यार इकडे. सकाळी उठले नाही, ब्रश बिश काय केला नाही, सगळे फोटो काढायला लागलेत.
मी केला,
या माणसानं केला आणि तोंड पण धुतलंय, फेस वॉश ते पण बघू शकता.
मी ब्रश वगैरे करतो.
2x वर करतोय बघा एकदम डिटेलनी.
आईच्या गावात मला काय घेतोस? मी चाललोय बाथरूमला. आंघोळीला जाईल तेव्हा मला आंघोळीचा व्हिडिओ काढलास तरी चालेल, पण आता बाथरूमचा काढू नका.
एवढी मोठी बादली घेऊन भाई चाललाय बाथरूमला, टॉयलेट साठी.
हागायला चाललाय.
बाथरूम साफ करतोय तुमच्यासाठी, माझं काही नाही.
केलंय साफ भावा, लय पाणी टाकलंय.
अरे तुला काल तो कोळी दिसत होता ना, त्याच्यामुळे मला जाऊन ते साफ करायला लागेल.
हा केली, मी जाऊन केली तरी पण.
बघून येतो.
वरती वरती भाई लोग गिराते गिराते जा दरवाजे.
हा बघ पब्लिक चालली आहे, पब्लिक चालली. चला चला.
बड़ा भाई आगने गया है तो छोटा भाई उसको उंगली करने जा रहा है.
क्या क्या, फिर से बोल, फिर से बोल.
बड़ा भाई आगने गया है, उसका छोटा भाई उंगली करने जा रहा है.
हा क्या?
आपका आप देख सकते हो, जान पहचान का ये.
खोलला काय त्यांनी दरवाजा?
जान पहचान का ये तो देख सकते हो आप, दरवाजा बंद चुका है, बंद हो गया है. तो गैंग जा रही है अभी उधर उंगली करने.
हाँ, गैंग ऑपरेशन करने जा रही है. फोन पण घेऊन गेलाय ना तो?
बाय.
मोबाईल त्याचा भरोसा नाही, तो घेऊन घेऊन जातोय.
आता बसल्यावर कसं फोन करणार?
छोटा भाई साइड ले रहा है भाई बड़े भाई की.
एकाच टायमाला इंग्लिश असलं असतं तर मोबाईल घेऊन गेला असतं तर समजलं असतं.
चले.
थांब थांब, मी फोन लावून बघतो, थांब.
पब्लिक चालली आहे भाई, पब्लिक चालली आहे, पब्लिक चालली आहे गेम करायला. आई सावली.
मी वेट करतोय भिजलेला निखिल बाहेर येण्याची. साधारण आता अर्धा तास तरी झाला असेल ना? अरे हा, वॉशरूमला जाऊन नाही, अर्धा तास झाला जास्त.
हा,
आला आला आला.
आता कुठे निघालाय बाहेर?
फायनली फायनली आला भाऊ.
समझ रहे हो? समझ रहे हो आप? समझ रहे हो ना?
प्रणव दादा आलेले आहेत बाहेर.
बाय लोक.
जेणेकरून मला आता आंघोळ करायला बाहेर बसायला लागतंय, 2-2 तास बाहेर येत नाही.
तर आज आमचा चिकनचा प्लॅन आहे. कवळावरती चिकन फ्राय करायचा प्लॅन आहे. बघूया कसं. सोबत आज चिकनचा पण संडे आहे तर चिकनचा पण प्लॅन आहे. बाबा तंगडी धुवून घेतोय.
इकडे ते कौल फ्राय साठी सेटअप चाललाय. चूल लावलेली आहे, आता त्यात प्रोसेस होईल पुढची.
तर फर्स्ट चूल पेटवून घेतली आम्ही. फायनली रेडी झालाय.
गाईस, जरा तुम्ही ऑब्झर्व करा, हा माणूस गोरा बिरा काय वाटतोय का तुम्हाला?
नहीं, मुझे मजाक नहीं उड़वाना अपनी चीज का, मैं नहीं बताऊंगा।
झालो असेल तर मी हे तुम्हाला प्रिपेअर करेन, नाही झालो असेल तर तुम्ही मला 500 रुपये द्या. गोरा झालाय. रात्रीसाठी एक डुक्कर मागवलाय खाण्यासाठी.
हा.
हा बघा एवढा मोठा आहे, 12 माणसांना आरामात पुरल एवढा आहे.
पांढरा.
ते चरबी तर अशी आहे जशी जणू आहे ना एक चादर तयार होईल.
बस.
मी दिसतोय का डुक्कर तू दिसतोय?
मी आहे टायगर आहे मी.
कुठला?
हा हाडा मासाचा टायगर.
काय पकवतो?
आणि
अरे बेटे, तुझे थकान नहीं लग रही क्या?
आता दोन जिगरीने कोलगेट आणलंय, एक आणले बंटीने आणि एक राहुल डिगेने आणलं. राहुल डिगेची कोलगेट राहुल डिगे एवढीच आहे, बंटीची कोलगेट जाम मोठी वाटते आणि भरलेली वाटते. असं वाटतं वर्षभर तुंबवलेली कोलगेट घेऊन आलाय आणि राहुल डिगेची अशी वाटतं मारले कोलगेटची. तर माझ्या मताने कुठली कोलगेट लावून तुम्ही मला सांगा, लवकरात लवकर कमेंटमध्ये सांगा आणि सांगा कुठली कोलगेट लावू.
कमेंटमध्ये सांगा.
दोन्ही एकच आहे, कोलगेट आहे, पण ही लालवाली आहे आणि ही पांढरीवाली आहे.
ही जी जाम लाल झाली आहे.
आणि ही जाम लाल झालेली आहे, पचक पचक निघते.
चुलीचं काढतो तोंड. आहो वा,
तो भाई आप देख सकते हो चिकन फ्राई करने के लिए डाला है और इधर सब रुके खाने के लिए.
तो पहिल्यांदा काम करतोय काहीतरी, ते पण धड नाही.
आज दिनेश चिकन.
फायनली रेडी झालाय, सगळे खायला बसले आहेत आता, बघू शकता with Coke. Finally chicken ready झालंय, बघू शकता.
ते दोन दोन पीस घ्या पहिला, ते एकत्रच काढणार का सगळे?
गावाला आल्यासारखं आता फळांचा राजा आंबा आज खायला मिळतोय. First time.
आधी व्हिडिओ काढतात.
आम्ही दोघांनी या व्हिडिओमध्ये खूप थ्रिलिंग कार्यक्रम बनवलाय आणि तुम्ही नक्कीच तो बघा, कारण की याच्यामध्ये बंटी खूप हागलाय आणि मी थोडं थोडं हागत चाललोय. त्याच्यात निसर्ग वातावरण पण आहे आणि बहुतेक ह्या लोकांनी बक्षीकरण माझी आंघोळ पण घेतलेली आहे, ती तुम्ही MMS म्हणून त्याच्यात ती कट करून घेऊ नका, बस इतकंच.
ठीक आहे.
मस्त जोक मारा रे, या हस रे हलकट हस.
पॉइंट्स प्रस्तुत आम्ही चाललोय निखिलच्या गावाला. आता हे जे माईक आहे ना, माईक हे बघा, इकडे बघा, इकडे बघा, इकडे बघा, हे प्रणवनी पकडलाय आणि हे प्रॉन्ट प्रस्तुत, कारण की बोललोय काय
पॉन्ड्स आहे रे ते.
प्रॉन्ट नाही, ते पॉन्ड्स आहे. पॉन्ड्स
अरे कहना क्या चाहते हो?
हे पॉन्ड्स प्रस्तुत जी पावडर आहे थोडीशी अशी घ्यायची, पावडर आपण अशी घेतली आणि झवली एवढी.
मैं काय पवई नाही.
जी आम्ही लोक जाणार आहे खेडला, ते व्हायरल होणार आहे.
माझ्या मांडीवर आहे.
असा बकचोदी करत आलेलो आहे आम्ही लोक. असंच आम्ही लोकांना मस्त बकचोदी चालले. ए, थांब.
किधर आके पोहोच गए अपन?
आम्ही लोक गोळा खातो.
गोळा खाताय. काय रिएक्शन आहे तुमची या गोळ्यावर?
गोळा खाऊन मन प्रसन्न झालं एकदम थंडगार. एवढ्या कडक उन्हात जे गोळा दिलाय ना, त्या माणसाने गोळा दिलाय, म्हणजे दादूनी गोळा घेऊन दिलाय.
हा.
उत्तम काम करतोय तो.
हेच ते दोन माऊली, गोळा बनवणारे आणि गोळा देणारे.
काकानी गोळा छान बनवला.
हा.
मला खूप आवडला. त्याने तो गोळा बनवला, उत्तम आहे.
मस्त. ठीक आहे साहेब, तुम्ही काय बोलणार गोळ्यावर?
हा, चांगलं, मस्त आहे. खूप छान वाटतंय गोळा खाल्ल्यावर आणि छान, एक नंबर.
बागडे साहेब, इम्पॅकेबल जर्नी, काय बोलणार गोळ्यावर? काय रिएक्शन आहे तुमच्या?
गोळ्यावर नाही, गोळ्यावरती.
काय रिएक्शन आहेत? खाऊ दे मला बस. आटले.
मला पण, मला.
ड्रायव्हर साहेब, काय काय रिएक्शन?
नाही, छान आहे, छान आहे. आता ताडी होऊन समजेल तुला.
आटले. हा.
म्हणजे निखिल दादाच्या गावी आलेलो आहे आम्ही. कुल्फी खायला आलेलो आहे आम्ही. कुल्फी खायला आलेलो आहे. ए, गोला, गोला, सॉरी, गोला.
आता हा व्हायरल आहे.
हा. गोला खायला आलेलो आहे. तुम्ही बी टेस्ट करा आणि दुसऱ्यांना बी टेस्ट करवा.
हाँ, जाने दो साहब, नया है वो.
धन्यवाद.
बंटी.
तू कुठे येतोय? गाडू पाठी जातोय.
नाही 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 जात.
तू तर बोलला आता.
प्रोसेस बघून का गाईस, कधी गरज पडली तर करून करून टाकाल मग तुम्ही पण.
लग्नानंतर कधी जॉब भेटला नाही तर हे करा.
हा बघा.
तुम खुद देखो, ये देखो, है मुझसे कोई स्मार्ट? बताओ खुद। नहीं, तुम खुद देख, मैं ये नहीं कहता तुम मेरी बात मानो, तुम खुद देखो ना, फैसला तुम करो कि मैं इस दुनिया का सबसे हैंडसम बंदा हूं या नहीं हूं। ये देखो, ये देखो।
आमच्या एरियात तर एक गोळावाला नाही.
मी जातो.
तो ठीक आहे ना, त्याला आम्ही ना तिकडे मागे सोडून दिलंय आणि आता चाललोय.
चुतियागिरी करत होता तो.
<laughs> मग त्याला तिकडे सोडून दिलंय आम्ही, पण तो आता इथे दिसतच नाही. आता आम्ही त्याला तिकडे सोडलंय.
शाबाश बेटा.
आई शपथ काय नदीचा व्ह्यू. चाललेत बघा गाईस हे लोक. पाठी दादू पण आहे, पण तो इकडे दिसतच नाही लांब लांब पर्यंत. आता ना आम्ही
अरे भाई उदास व्हायची भेटला नाही तर तुम्हाला काय?
शोधायला चाललेत कुणाला तर त्या दिघेला.
लांब लांब पर्यंत दिसत नाही. गेला कुठे तो? आई शोलू. काय वाटतं कुठे गेला असेल तो?
तो तिथेच थांबला.
नाही नाही, तो पुढे गेला तुला रस्ता नसेल समजला.
तिकडे थांबला असेल. हा तेच सीन झाला असणार.
अरे तो आपल्या दोस्त गेम नाही खेळत, म्हणजे शोधा आता मला.
अजून गेला कुठे? अरे दिसतच नाही.
फोन कर त्याला आता.
हे कुठे गेला असेल काय वाटतं तुला?
इकडे गेला असेल.
हा ना?
देखा आपने लापरवाही का नतीजा है।
हा भाई भेटला आता. आणि गेलेला तिकडे कुठेतरी लांब,
त्याला प्रत्येकाने आता शॉट मारा.
तिकडे कुठेतरी लांब गेलेला भाई. विचारलं कसा काय.
त्याचा आवडता अमोल दादा त्याला प्रेमाने शॉट देणार. चुकला शॉट.
आता ना ही पोरं चाललेत आंबे चोरायला.
रायवली असणार आहे.
लेकिन एक सेकंड.
तेवढा जड आहे, बघू दे. बाजूला. अरे कुठे?
ए चोपडीत गाडाला. अरे दादा गच्चे आहेत, लय मोठे मोठे गच्चे आहेत.
अबे साले, तभी मेरा माफ करना, गुस्से में इधर उधर निकल जाता।
गाईस, जसं तुम्ही पूर्ण व्लॉग बघितला त्यामध्ये सगळ्यात जास्त हेल्प झाली ती आमच्या राहुल मित्राची, राहुल
ठोंबरे.
ठोंबरे. त्याची जी गाडी आहे त्याच्यामुळे ही ट्रिप सक्सेसफुल झाली एवढं छानपणे. एवढा
एका शब्दावर मित्र नाही का?
लहानपणीचा मित्र आहे आपला. फुल एन्जॉयमेंट, फुल एन्जॉयमेंट.
लहानपणीचा मित्र आहे भाई. तर ते त्यांचा टूर्स अँड ट्रॅव्हल्सचा बिझनेस आहे. तर ते खूप असे म्हणजे एक्सपिरियन्स ड्रायव्हर आहेत ते, तुम्ही त्याच्यावर ट्रस्ट ठेवू शकता. हा त्यांचा नंबर आहे, जर का तुम्हाला पण सर्व्हिस घ्यायची असेल तर तुम्ही ह्याच्यावर कॉन्टॅक्ट करू शकता. Thank you.
Finally journey संपली आहे. तर आता आम्ही चाललोय मुंबईला. जायची तर इच्छा होत नाही, पण जावं लागतंय कारण की उद्या ऑफिसला जायचंय. तर तुम्हाला मी दाखवतो आता पॅकिंग वगैरे सगळी चालू आहे. निघतो आता. डोअरला लॉक लावलं जातंय. सगळे आता मुंबईला निघालेत. आपली दुसरी गाडी चालवणार आहे दादू.
ती तर तो गाडी असं टूर अँड ट्रॅव्हल्सला वापरतो, पण ही दादाची स्वतःची गाडी आहे.